महाराष्ट्रात राजकीय भूकंप होणार. शिंदेंचे 7 खासदार तर काँग्रेसचे 9 नेते भाजपच्या वाटेवर. काय घडलं, नेमकी माहिती काय आहे, सविस्तर जाणून घेऊया. नवीन वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे, कारण आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. तसेच राजकीय वर्तुळातही अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. असे असताना आता काँग्रेसचे 9 नेते आणि शिंदे गटाचे 7 खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याचा मोठा गौप्यस्फोट राजकीय वर्तुळात करण्यात आला आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात हा महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात मोठा राजकीय भूकंप ठरणार आहे. शिंदे गटाच्या शिवसंकल्प अभियानानिमित्त उदय सामंत आज कोल्हापुरात होते. यावेळी माजी मंत्री आणि काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी सामंतांना डिवचण्यासाठी शिंदे गटाचे 7 खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचा दावा केला होता. या 7ही खासदारांनी तशा प्रकारचं लेखी दिल्याचंही सतेज पाटलांनी खळबळजनक दावा केला होता. सतेज पाटलांच्या या दाव्यावर उदय सामंत यांनी देखील एक खळबळजनक गौप्यस्फोट केला. माझ्या अंदाजाप्रमाणे 8 ते 9 congress नेते हे देखील कमळावर लढायला तयार आहेत. याची अधिकृत यादी माझ्याकडे आहे. ही नावे लवकरच जाहीर करेन असे उदय सामंत यांनी सांगितले. तसेच जसे सतेज पाटलांनी सांगितले त्यांच्याकडे यादी आहे तशी माझ्याकडे देखील आहे. कोण कुठे भाजपाच्या लोकांना जाऊन भेटेल, कोण कुठे मुख्यमंत्र्यांना भेटेल याची इत्यंभूत माहिती देखील माझ्याकडे असल्याचे उदय सामंत यांनी न्यूज 18 लोकमतला सांगितले. महायुती हे अभेद्य आहे. 48 जागा जिंकू असा आम्हाला आत्मविश्वास आहे. तरी देखील प्रत्यक्ष पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो. आम्ही ज्या ठिकाणी निवडणुका लढवल्या आहेत, आमचे ज्या ठिकाणी खासदार निवडून आले आहेत तेथे स्वतः मुख्यमंत्री Eknath Shinde पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी शिवसंकल्पाद्वारे चर्चा करणार आहेत. त्यातच नियोजन करायला आम्ही सगळे सहकारी इकडं आलो असल्याची माहिती उदय सामंत यांनी सांगितले. दरम्यान आज सतेज पाटलांच्या दाव्यानुसार शिंदे गटाचे 7 खासदार आणि सामंताच्या दाव्यानुसार जर 9 congress नेते भाजपच्या कमळ चिन्हावर निवडून लढायला तयार झाले तर हा महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात मोठा राजकीय भूकंप ठरणार आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.